नमस्कार मंडळी, भरपूर ठिकाणी हरभऱ्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अळीचा अटॅक हा वाढलेला आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमधून हरभऱ्यावर वापरण्यात येणारे टॉप पाच किंवा सगळ्यात चांगले पाच किटकनाशक तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण पाहणार आहोत की हरभऱ्यावर वापरण्यात येणारे पाच टॉप किटकनाशक किंवा पाच चांगले किटकनाशक कोणते की ज्यामुळे आपल्या हरभऱ्यावरतील अळी ही संपूर्ण ते नष्ट होईल आणि आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा मिळणार आहे. तर सगळ्यात पहिलं किटकनाशक मी तुम्हाला जे किटकनाशक सांगणार आहे, आता हे पाचही चांगले आहे. आता ह्या पाचपैकी तुम्ही कोणतेही वापरू शकता. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की पहिल्या नंबरचं नाव घेतलं तर ते चांगलं, असं नाही. तुम्हाला पाचही किटकनाशक हे चांगले चांगले रिझल्ट देणारे तुम्हाला दिसून येणार आहे. पहिल्यात सगळ्यात पहिलं म्हणजे एक कोराजन, जे की ड्युपॉन्ट कंपनीचं येते. तर याचा डोस आपल्याला पंधरा लिटर पाण्यासाठी वापरायचा आहे, सहा ते सात मिली, कारण भरपूर शेतकरी एकरी पाच किंवा सहा पंपस मारतात, त्यामुळे आपल्याला डोस हा वाढवावा लागतो. तर आपण पाच किंवा सहा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी कोराजन हे वापरू शकतो. त्याचप्रमाणे अदामा कंपनीचं बॅराझाईड. आता हे बॅराझाईड काय करतं की आपल्या याच्यावर असणाऱ्या अळ्या ह्या संपूर्ण तेथे मारण्यासाठी मदत करते, कारण याच्यात दोन घटक आहे. बॅराझाईडचा डोससुद्धा तुम्ही पस्तीस ते चाळीस मिलीसुद्धा हा वापरू शकता पंधरा लिटर पाण्यासाठी, जास्त अळीचं प्रमाण असेल तर. मी तुम्हाला जो डोस सांगत आहे तर हा एकरी जवळपास असं समजा की सहा ते सात डबे जे शेतकरी मारते तर त्या शेतकऱ्यांसाठी आहे. त्याचप्रमाणे तिसरं किटकनाशक ते म्हणजे सिजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो. आता ह्या ॲम्प्लिगोमध्ये दोन घटक आहे, एक म्हणजे कोराजनचा घटक आहे आणि एक लॅम्बडा सायलोथ्रिन आहे. तर ह्या दोन घटक असल्यामुळे सुद्धा ह्या ॲम्प्लिगोचा सुद्धा चांगला रिझल्ट आपल्याला मिळत आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर हलक्यामध्ये मारायचं असेल तर क्लोरोप्लस सायफरमिथ्रिन, त्याचप्रमाणे त्याच्यासोबत आपल्याला तेथे इमामेक्टिन घ्यायचं आहे, म्हणजे गॅस पॉयझनसुद्धा आणि इमामेक्टिन ह्या दोघांचं कॉम्बिनेशन मारायचं आहे. गॅस पॉयझन म्हणजे क्लोरोप्लस सायपर किंवा प्रोफेनोप्लस सायपर घ्यायचं आहे आपल्याला तीस मिली आणि इमामेक्टिन घ्यायचं आहे त्याच्यात आपल्याला दहा ग्रॅम, हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या बाजारपेठेमध्ये जर एखादी अजून चांगलं किटकनाशक मिळालं, आता याच्यामध्ये मी सांगतो म्हटलं तर दहा पंधरा आहे, परंतु मी तुम्हाला चार सांगितले. त्याचप्रमाणे पाचवं जे किटकनाशक आहे तर हे तुम्हाला भरपूर शेतकऱ्यांनी जे B S F B S F कंपनीचं जे एक्सपोनस आहे तर हे सुद्धा येथे मारलेलं होतं, तर त्याचासुद्धा शेतकऱ्यांना चांगला रिझल्ट आला आहे. परंतु हे जे मी तुम्हाला चार सांगितले हे चार मी स्वतः वापरलेले किंवा स्वतःच्या अनुभवातून तुम्हाला सांगितले. पाचवं किटकनाशक शेतकऱ्यांच्या अनुभवातून मी तुम्हाला सांगितलं आहे. तर एकंदरीत हरभऱ्यावरील अळी कव्हर करायसाठी किंवा नियंत्रण मिळवण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओमधून थोडीशी किंवा तुमच्यासाठी थोडीशी ही माहिती होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा तिथे फायदा होईल आणि हरभऱ्यावरची अळी नियंत्रित करून त्यांना हरभऱ्यापासून चांगलं उत्पादन हे मिळणार आहे. पुन्हा एकदा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.